मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, बहू भी कभी सास होगी, म्हणजे सूनसुद्धा कधीतरी सासू होणार आहे किंवा तिला सासू व्हावं लागतेच. आणि त्यामुळे ती जेव्हा सासू होते तेव्हा तिला तिची सून कशी असते किंवा सून कशी होती, आपणही सून असताना आपल्या सासूशी कसं राहिलो, कसं वागलो, आणि आता आपली सून आपण सासू झाल्यावर आपल्याला कशी वागवते, कशी व्यवस्था करते, हा नियतीचा खेळ आहे. मंडळी, बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये याचाच प्रत्यय येईल असं वाटते. वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष कुठे निघून जातात समजत नाही. एका दिवसासारखे वर्ष निघून जातात आणि दिवसामागून दिवस येते, दिवसामागून दिवस येते आणि आता पुन्हा निवडणुकीचा दिवस आलेला आहे. प्रचाराच्या तोफा सुरू होतील, रणगाडे येतील आणि मोठं राजयुद्ध राज्यभर होणार आहे, देशभर होणार आहे. तर यामध्ये एक दुसऱ्याची उणीदुनी आणि एक दुसऱ्याचा बदला काढण्याची संधी याच निमित्तानं खऱ्या अर्थानं राजकारण्यांना मिळते आणि त्याचा बदला किती सुरक्षितपणे काढता येईल. आता सध्या तर अशी गोची आहे पक्षांतर्गत, म्हणजे युतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये दोघी पक्षामध्ये असंच आहे की उमेदवारी कोणाला दिल्या गेली, कोणाला दिल्या पाहिजे होती, आपण कोणाला मागितलं, वरिष्ठांनी कोणाला दिलं आणि जबरदस्तीनं आपल्यावर हे उमेदवार लादले. तर आता हे लादलेले उमेदवार आपल्याला नको आहेत, तर मग त्यासाठी काहीतरी त्याग करावा लागेल. काय नुकसान व्हायचं ते होईल, पण अमुक व्यक्तीला आता थांबवलंच पाहिजे. राजकारणामध्ये 5-5, 10-10 वर्ष एकमेकाची परीक्षा पाहिल्या जाते आणि वेळसुद्धा पाहिल्या जाते की आता जरी सर्व परिस्थिती ऑलवेल असली तरी आपल्याला प्रतापराव जाधवांना कसं थांबवता येईल असा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचे नेते करताना दिसत आहेत. कार्यकर्ते करतात, कार्यकर्ते तर त्याहीपेक्षा. मी एका व्हिडिओमध्ये म्हटलं आहे की 3 मतदारसंघ विरोधात असताना प्रतापराव जाधवांना भेटलेली उमेदवारी आणि त्यात त्यांच्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांची दादागिरी की मी माझ्या मतदारसंघात सर्वाधिक मताधिक्य प्रतापराव जाधवांना देईल, म्हणजे तो इतर पक्षाच्या किंवा मित्र पक्षाच्या आमदारांना एक प्रकारचं मोठं आव्हान आहे की तुम्ही एकटे जेवढे मतदान द्याल का? प्रतापराव जाधव हे शिंदे सेनेचे उमेदवार नाहीत ना, ते महायुतीचे उमेदवार आहेत. त्यामुळे त्यांच्यामध्ये सहभागी असणारे इतर घटक पक्ष यांचीसुद्धा साथ या निवडणुकीमध्ये त्यांना घ्यायची आहे आणि त्यांचं मतदानसुद्धा घ्यायचं आहे. त्यामुळे त्या लोकांनासुद्धा आपल्या बरोबरीचं स्थान किंवा आपल्या बरोबरीनं वागवल्या गेलं पाहिजे किंवा तो दर्जा त्यांना दिला गेला पाहिजे, नव्हे आपल्यापेक्षाही जास्त मोठेपण या लोकांना दिल्या गेलं पाहिजे, कारण त्या मित्रपक्ष आहेत आणि त्यांचा जिल्ह्यामध्ये मतदानाचा वाटासुद्धा मोठा आहे. त्यामुळे अशा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि आमदारांना आपण आतापासूनच चांगली वागणूक जर दिली तर निश्चित त्याचे परिणाम आपल्या उमेदवारासाठी चांगले होतील. कारण मध्यंतरी प्रतापराव जाधवांनी विजयराज शिंदे यांची चालू आमदारकी रद्द केली आणि त्यांच्या बदलीत संजय गायकवाड यांना उमेदवारी दिली. डंके की चोट पर निवडून आणलं, मोठ्या संख्येने निवडून आणलं आणि विजयराव शिंदे तेव्हापासून वंचित झाले आणि आता ते सत्तारूढ पक्षामध्ये मानाच्या पदावर आहेत, जिल्हा स्तरावर, प्रदेश स्तरावर, आणि त्यांनी अर्जसुद्धा भरलेला आहे. ठीक आहे, काही प्रसंगी माझ्या माहितीप्रमाणे त्यांना त्यांचा अर्ज मागेही घ्यावा लागेल, कारण मित्रपक्षाची उमेदवारी आहे, शिंदेच्या गटाला उमेदवारी दिलेली आहे, प्रतापराव जाधव उमेदवार आहेत, त्यामुळे विजयराज शिंदे यांना आपला अर्ज ठेवता येणार नाही असं वाटते. पण त्यांनी त्यांचा अर्ज मागे जरी घेतला तरी ते काम करणार नाहीत असं दिसते, कारण त्यांनी किंवा त्यांना जो प्रतापराव जाधवांनी फटका दिलेला आहे त्या फटक्याचा बदला घेण्याचं त्यांच्या मनोमन मनात असेल आणि ती संधी त्यांना चालून आलेली आहे. तर दुसरीकडे स्थानिक आमदार संजय गायकवाड यांनी तर बऱ्याच वेळा विजयराव शिंदे आणि इतरांना चून चून के मारेंगे अशा पद्धतीच्या धमक्यासुद्धा दिलेल्या आहेत आणि बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये एक प्रचंड दादागिरी संजय गायकवाड यांची निर्माण झालेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीची दादागिरी मोडली पाहिजे हा सुद्धा प्रयत्न काँग्रेसच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा आहे. त्यामुळे माजी आमदार काँग्रेसचे असतील, विजयराजे शिंदे असतील, या सर्वांनी मिळून जर अशा पद्धतीनं ठराव घेतला किंवा तसं जर झालं तर प्रतापराव जाधवांना आगामी निवडणूक अत्यंत कठीण आहे. चिखली असेल, जळगाव जामोद असेल, शेगाव असेल, इतर ठिकाणचे काही उमेदवार असतील, पण भारतीय जनता पक्ष मनातूनच खचलेला आहे. त्यांना ही उमेदवारी नको होती, पण ते दिल्या गेली आणि दिल्या गेल्यामुळे आता तरी कमान भाजपाच्या नेत्यांना सन्मानानं वागलं पाहिजे. पण प्रतापराव जाधव हे भाजपाच्या या माजी आमदारांना म्हणजे विजयराजे शिंदे यांना सन्मानानं वागवू शकत नाहीत किंवा ते एकत्र दिसली भविष्यात तरी ते शरीराने एका ठिकाणी असतील पण मनानं प्रचंड दूर दुभंगलेले असतील. त्यामुळे याच्यातून आता चून चून के मारेंगे या शब्दाचा अर्थ आपल्याला पुढे आगामी काळात दिसून येईल. त्यामुळे एकंदरीत या निवडणुकीमध्ये बुलढाणा मतदारसंघ आणि बुलढाणा मतदारसंघातली महाविकास आघाडीतील मतदारांची आणि नेत्यांची अवस्था बघता प्रतापराव जाधवांना उमेदवारी आणणं जरी शक्य झालं, सोपं झालं, तरी निवडणुकीमध्ये विजय मिळवून घेणं, करवून घेणं, सर्वांना सांभाळणं हे बऱ्याच ठिकाणी अडचणीचं जाणार आहे. आणि अशी अडचण जर तेव्हा निर्माण झाली आणि तब्बल 3 वेळा 4 वेळा आमदार आणि खासदार राहिलेली व्यक्ती, साहजिकच अशा व्यक्तीबद्दल रोष निर्माण होते, बदल हवा असतो. आणि सध्या तर निश्चितच <clears throat> भाजपाच्या नेत्यांनी जे काही सर्वे केले त्यामध्ये प्रतापराव जाधव यांच्या बाबतीत असंच सांगितलं गेलं की प्रतापराव जाधवांची उमेदवारी ही धोक्यात आहे. आणि अशा धोक्यात असलेल्या उमेदवारीला आतूनच जर असं पोखरल्या गेलं, आपल्या जवळचेच लोक आपल्यातून पोखरल्या गेले किंवा आपल्या जवळ असलेले काही लोक की ज्यांच्या संपर्कामुळे आपले मित्रपक्षसुद्धा नाराज होतील किंवा मित्रपक्षालासुद्धा आपल्याजवळ येताना या लोकांमुळे अडचण होईल, त्यामुळे मित्रपक्ष आपल्याशी प्रामाणिकपणे काम करेल की नाही अशी शंका निर्माण झालेली आहे. त्यामुळे चून चून के मारेगा या शब्दाचा अर्थ असा आहे की आताही त्यांना संधी आलेली आहे की ज्यांना त्यावेळेस सेनेच्या लोकांनी, सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चून चून के मारलं, त्यांची उमेदवारी रोखली आणि 5 वर्षात जेवढं काही करता आलं, मनमानी करता आली, वक्तव्य करता आले, वादग्रस्त वक्तव्य करता आले, ते करून ते मोकळे झालेले आहेत. आणि त्याचा संपूर्णतः बदला घेण्याचं काम आगामी काळामध्ये तुमच्याच जवळ असलेले लोक करतील असं सध्याचं चित्र आहे. त्यामुळे आगामी काळात प्रतापराव जाधव यांना निवडणूक अत्यंत अटीतटीची आहे, कारण अजूनही अनेकांनी आपले अर्ज मागं घेतलेले नाहीत. कोण अर्ज मागं घेईल हे अजून सांगता येत नाही आणि जर ते अर्ज पक्के राहिले ठरले तर त्यामुळे निश्चितच प्रतापराव जाधवांच्या मतावर त्याचा परिणाम होऊ शकते असं माझं मत आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.